स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वांनाच वेध लागलेत ते विधानसभा निवडणुकीचे. येत्या ऑक्टोबरमध्ये राज्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. त्यासाठीच सर्वच पक्ष कामाला लागलेत. कर्जतमध्ये महायुतीतील घटक पक्ष असलेले शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकमेकांसमोर उभे ठाकल्यानं कर्जत खालापूर मतदारसंघाचं राजकारण इंटरेस्टिंग बनलंय. राष्ट्रवादीचे सुधाकर घारे आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे जोरदार मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान आता आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिलाय. चिलटन ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच मिनेश गायकर यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालाय. गेल्या आठवड्यात मिनेश गायकर यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत आपल्या कार्यकर्त्यांसह सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी सूत्र फिरवली आणि मिनेश गायकर यांनी एका आठवड्यातच युटर्न घेत स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे गायकर यांनी काल आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात घरवापसी केली. यावेळी खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, शशिकांत मोरे, मनोहर थोरवे, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, राजू ढोकळे, विनायक गायकर आदी मान्यवर तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.